हे स्वराज्य व्हावे ही तो श्रींचीच इच्छा. पण या इच्छापूर्तीसाठी अनेकांचा हातभार, कित्येकांचे बलिदान कारणी लागले आहे. मराठी इतिहासात असे कितीतरी मानाचे आणि अभिमानाचे क्षण आहेत की ज्या क्षणांचे आपण पाईक आहोत. त्या क्षणांचा कोणी साक्षी असेल तर ते मराठीचं अस्तित्वच. आपलं हे महाराष्ट्र राज्य, मराठी संस्कृती, मराठी इतिहास, सगळं काही अगदी पहिल्यापासून पाहिलं या अस्तित्वाने. आज हे अस्तित्वच आपल्यासमोर आलं तर काय सांगेल ते या सगळ्याबद्दल? कसा असेल त्याच्या नजरेतून घडत गेलेला त्याचाच इतिहास? काय वाटत असेल त्याला बदलत गेलेला त्याच्याच संस्कृतीबद्दल? आणि कसा असेल त्याच्यासाठी त्याचाच हा महाराष्ट्र?
सह्याद्रीचे कभिन्न कातळ, रानातील पाऊल वाटा, घाटावरली काळी माती, कोकणच्या सागर लाटा, पुराण चिन्हे पंचवटीतील, सीतेच्या वनवास खुणा. इथे दिसे गुंफा गुंफांतून पद्मपाणी हा दिव्य उभा. इथे पर्वतातून अवतरे कैलासाची भव्य सभा. एक एक पाषाण इथे इतिहास सांगतो घडलेला. हो, या मातीचा असा वारसा, या मातेचा थोरपणा, याच मराठीच्या उदरातून जन्मावे अस्तित्व पुन्हा.
हो, विजयदुर्ग अन सिंधुदुर्ग दर्या दौलतीचे जंजिरे, देवगिरी शिवनेरी रायगड अभिमानाने ऊर भरे. शौर्याचा इतिहास असा शालिवाहन ते शिवशाही, अटके पारही पराक्रमाचा जरी पटका फडकत राही. देशाच्या रक्षणा कारणे वीर मराठे होत अमर. हो, पानिपताचा रणसंगर वा 57चे क्रांती समर, टिळकांची केसरी गर्जना, विनायकाची सिंधू उडी. स्वातंत्र्याच्या यज्ञासाठी समिधा झाली पिढी पिढी. समतेसाठी लढा आमुचा, अधिरक्षण मानवतेचे, शाहू ज्योतिबा सावित्री अन विचारधन भीमरावांचे. इथे लावणी, इथे शाहिरी, गंधर्वांचे गान इथे, अभंग ओव्या शब्द संपदा ज्ञान इथे, विज्ञान इथे. देशासाठी महाराष्ट्राने सर्व काही लावले पणा.
देशासाठी महाराष्ट्राने सर्व काही लावले पणा.
या मातीशी नाळ आमुची, याच कारणे ताठकणा.
मातीशी नाळ आमुची, याच कारणे ताठकणा.
ही आमुची अभिजात मराठी रुजली आमुच्या मना मना.
अभिजात मराठी रुजली आमुच्या मना मना.
याच मराठीच्या उदरातून जन्मावे अस्तित्व पुन्हा.
मराठी अस्तित्व पुन्हा, मराठी अस्तित्व पुन्हा, मराठी अस्तित्व पुन्हा.
प्रिय मराठी भाषा, काही दिवसांपूर्वीच तुला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. चर्चा झाली, कौतुक झालं, आम्ही भावूक सुद्धा झालो. पण त्यानंतर पुन्हा जैसे थेच. आज पुन्हा तुझी चर्चा होतीये. तुला झुगारून इतर भाषेची सक्ती केली जातीये. का, कशासाठी माहिती नाही. एकेकाळी व्यवहारात तू रुजावी, तू वाढावी यासाठी श्री शिवरायांनी तुझी टक्केवारी वाढवली, तुला जपलं, तुझा सन्मान केला. कारण तू फक्त भाषा नाहीस, तू आमची अस्मिता आहेस, आमचं अस्तित्व आहेस. पण आज माफ कर, आम्ही तुझा सन्मान राखू शकत नाही.